हैवानांची पैदास वाढत आहे, माणुसकी जिवंत राहिली नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मन सुन्न करणारे फोटो प्रसिद्ध माध्यमातून सर्वत्र प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. क्रूरपणा नक्की काय असतो या सर्व फोटोतून दिसून येतोय. जो कोणी हे फोटो पाहिल त्याच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. इतका छळ तर नरकात सुद्धा नसेल. संतोष देशमुख यांची चूक तरी नक्की अशी काय होती की त्यांचा शेवट अशा क्रूर पद्धतीने झाला? मित्रांनो, अवादा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणीसाठी धमकवण्यात आल्यानंतर काम थांबवण्यात आल्यामुळे संतोष देशमुख यांनी खंडणी मागू नका अशी विनंती वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांना विनंती करत सांगितले होते. खंडणी मागू नका आणि काम बंद पाडू नका, या लोकांना काम करू द्या, या कामामुळे माझ्या गावातील लोकांना काम मिळेल असे संतोष देशमुख यांचे म्हणणे होते. मात्र त्या हैवानांना ते पटले नाही आणि त्यानंतर त्या खंडणी मागणाऱ्या आणि काम बंद पाडणाऱ्या हैवानांनी नंतर संतोष देशमुख यांनाच टार्गेट करायला सुरुवात केली. 7 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुलेनी वाल्मिक कराडला कॉल केला. त्यावेळी वाल्मिक कराडने सुदर्शन घुलेला सांगितले की उद्या उठ सूट कोणीही उभा राहील आणि आपल्याला आडवा येईल, असे झाले तर आपण भिकेला लागू आणि असेच होत राहिले तर आपल्याला कोणी खंडणी देणार नाही. त्यामुळे संतोष देशमुख आडवा येत असेल तर त्याला कायमचा धडा शिकवा. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्या कॉल रेकॉर्डिंगच्या डिटेल्स पोलिसांनी आरोपपत्रात नमूद केल्याची माहिती समोर येत आहे. त्याचे पुरावे आणि फोटो व्हिडिओ समोर आले आहेत. त्यातील पहिल्या फोटोमध्ये जनावरांप्रमाणे मारहाणीनंतर जयराम चाटे हा हैवान संतोष देशमुख यांची पॅन्ट काढतोय. त्याचबरोबर दुसरा आरोपी महेश केदार हा त्या दृश्याची सेल्फी घेत हैवानासारखा हसतोय. दुसऱ्या फोटोमध्ये अमानुष मारहाणीनंतर संतोष देशमुख जेव्हा पाणी मागतात तेव्हा प्रतीक घुले संतोष देशमुख यांच्या छातीवर दोन्ही पाय टाकून चेहऱ्यावर लघवी करतो. तिसऱ्या फोटोमध्ये सुदर्शन घुले संतोष देशमुख यांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतोय. यावेळी त्याचा हैवानी आनंद स्पष्ट दिसतोय. चौथ्या फोटोमध्ये मारेकरी जयराम चाटे संतोष देशमुख यांच्या अंगावरील शर्ट ओरबाडून काढतो आणि काढलेला शर्ट हातात घेऊन हसतो. तर व्हिडिओमध्ये मारेकरी पाईप आणि वायरने संतोष देशमुख यांच्या पाठीवर वार करतात. लाताबुक्क्यांनी मारहाण होते, शिवीगाळ होते. दुसऱ्या व्हिडिओमध्ये वायरीसारख्या हत्याराने संतोष देशमुख यांच्या पाठीवर वार केले जात आहे. दृश्य पाहून राक्षस हैवानांना सुद्धा पाझर फुटेल, पण महेश केदार हा हसत मारहाणीचा व्हिडिओ काढतो आहे.
मारहाणीनंतर सुदर्शन घुले हा सर्वांचा बाप आहे असं संतोष देशमुखांनी म्हणावं यासाठी जबरदस्ती केली जाते. संतोष देशमुख यांचे सर्व कपडे काढून त्यांना फक्त एका अंतर्वस्त्रावर बसवले जाते आणि पाठीवर मारहाण होते. आणि या अमानुष मारहाणीनंतर देशमुखांच्या शरीरातील रक्त उघळून त्यांच्या तळपायापर्यंत आल्याचे दिसत आहे. या सगळ्या अमानुष हैवानी मारहाणीमध्ये या हैवानांना कसलीच भीती दिसत नाही, जणू त्यांना कोणती शिक्षा होणार नाही असे त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. याचाच अर्थ त्यांच्या मागे मोठी शक्ती होती आणि आपल्याला काहीही होणार नाही अशी या हैवानांना खात्री होती. वाल्मिक कराड आणि सुनील शिंदे यांचे सुद्धा महत्वाचे कॉल रेकॉर्ड पोलिसांना मिळाले आहेत आणि ते आरोपपत्रात नमूद केलेले आहेत. या कॉल रेकॉर्डमध्ये सुनील शिंदे म्हणतो, नमस्कार विष्णू भाऊ. विष्णू चाटे म्हणतोय, हॅलो साहेब बोला. सुनील शिंदे म्हणतो, बोला ना. विष्णू चाटे म्हणतात, अण्णा बोलणारच आहे. सुनील शिंदे म्हणतात, हो द्या ना. विष्णू चाटे म्हणतो, हॅलो. सुनील शिंदे म्हणतात, द्या द्या सुनील. वाल्मिक कराड म्हणतात, हॅलो. सुनील शिंदे म्हणतात, नमस्कार अण्णा. वाल्मिक कराड म्हणतात, अरे ते बंद ठेवा, चालू केलं तर वातावरण गढूळ होऊन बसेल. सुनील शिंदे म्हणतात, बरं बरं अण्णा. वाल्मिक कराड म्हणतात, ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितले, ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत बंद करा. सुनील शिंदे म्हणतात, मी मेसेज देतो बरं का. वाल्मिक कराड म्हणतात, मेसेज द्यानंतर शिवी घालतात. वाल्मिक कराड म्हणतात, झाल्या निवडणुका झाल्या, मी मोकळा झालोय. वाल्मिक कराड परत म्हणतात, आता 2 मिनिटात सगळं बंद करा आणि तुम्ही पण तिथून सुटा. या सर्व पुराव्यामध्ये स्पष्ट दिसत आहे त्या हैवानांनी कशा प्रकारे संतोष देशमुख यांची हत्या केली आणि या सर्वांचा आका कोण आहे हेही सर्वांना समजत आहे. हे सर्व पुरावे बाहेर आल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यातील दाराआड मीटिंग झाल्या आहेत, कारण वाल्मिक कराड यांच्याशी ज्यांचे जवळचे संबंध होते ते धनंजय मुंडे नैतिकता म्हणून तरी राजीनामा देणार का हे सर्वांना कळेलच. पण Inside Story या सर्व अमानुष हत्येचा निषेध करते. धन्यवाद.